रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
akkalkuwa येथील जामिया संस्थेवर ईडीच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत मकराणी फळीतील एका इसमाच्या घरी, खापर येथील संस्थाचालकाच्या माजी सहाय्यकाच्या घरी व akkalkuwa येथे एका व्यापाऱ्याच्या घरी ईडीच्या पथकाने कारवाई केली. या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा व नवापूर या चार नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकींचा प्रचार तोफा काल सायंकाळी भांडावल्या. आता निवडणूक कार्यक्रमानुसार आज 2 डिसेंबर रोजी चारही पालिकांसाठी मतदान प्रक्रिया होत आहे. या मतदान प्रक्रियेकरिता काल दिवसभर मतदान यंत्रांची पडताळणी करीत नियुक्त अधिकारी कर्मचारी हे मतदान साहित्य घेऊन मतदान केंद्रांवर रवाना झाले आहे. जिल्ह्यातील चार पालिका मिळून नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात 21 उमेदवार तर सदस्यपदांच्या रिंगणात 424 उमेदवार आहेत. त्यामुळे या निवडणुकीकरिता जिल्ह्यात एकूण 256 मतदान केंद्र असून 2,25,038 इतके मतदार आहे. तसेच 82 पथकं व 1341 कर्मचारी मतदान केंद्रांवर पोहोचले आहे. निवडणूक रिंगणातील उमेदवारांचं राजकीय भवितव्य आज होणाऱ्या मतदानातून मतदार राजा मतदान यंत्रात बंद करणार आहे. तसेच उद्या 3 डिसेंबर रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल. नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होत असून मतदानासाठी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
नंदुरबार तालुक्यातील जोगणीपाडा येथील नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित अनुप्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत राज्यस्तरीय भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात आली. यावेळी 135 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
दोंडाईचा हस्ती चॅरिटेबल ट्रस्ट संचलित हस्ती पब्लिक स्कूल व जो कॉलेज दाऊळ शिवार दोंडाईचा येथे अस्मिता Khelo India tennis cricket league 29-25 ही स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. नंदुरबार येथील मिशन हायस्कूलच्या रग्बी संघाचा राज्यस्तरीय स्पर्धेत 2 कांस्य पदके आणि 3 खेळाडूंची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ अंतर्गत कार्यरत नंदुरबार जिल्हा नाभिक समाज हितवर्धक व कर्मचारी संस्था यांची त्रैमासिक बैठक पार पडली. या बैठकीत संस्थेचे आजीवन सभासद भाईदास बोरसे यांची दुकानदार संघटनेच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली.
नंदुरबार तालुक्यातील सुंदरदे येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात गीता जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक मिलिंद माळी यांच्या हस्ते श्रीकृष्ण भगवान यांच्या प्रतिमेचे व श्रीमद भगवद्गीता ग्रंथाचे पूजन करण्यात आले. नवापूर तालुक्यातील खानबारा परिसरात कोकणी समाजाचे कुलदैवत असलेल्या डोंगऱ्यादेव उत्सवाला पारंपरिक उत्साहाने सुरुवात झाली. प्रत्येक गावात आकर्षक सजावट, पारंपरिक पोशाख आणि ढोल ताशांच्या निनादात लोकनृत्यांच्या तालावर सारा परिसर दुमदुमून गेला आहे. घुंगरू, काठी, बांबू यांच्या लयबद्ध हालचालींनी सादर केलेले नृत्य विशेष आकर्षण ठरत आहे.
देशातील वाढत्या रेवडी संस्कृतीला आणि प्रतिस्पर्धी राजकीय पक्षांकडून केल्या जाणाऱ्या मोफत योजनांच्या घोषणांवर भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांनी कठोर टीका केली आहे. मोफत योजना तुम्हाला निवडणुका जिंकून देऊ शकतील, पण त्यातून देश उभा राहू शकणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे.
भरधाव वेगातील दुचाकीने मोटरसायकलीला धडक दिल्याने अपघातात एकजण ठार तर चारजण जखमी झाल्याची घटना धडगाव तालुक्यातील ओरपा गावाजवळ घडली. या प्रकरणी दुचाकीस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
HIV पासून जवळपास 100% संरक्षण देण्याची क्षमता आणि दीर्घकाळ प्रतिबंध करणारे लेनाकापावीर हे औषध पेटंट आणि भारतीय नियामक मंडळाच्या फेऱ्यामध्ये अडकले आहे. परिणामी जगातील जवळपास 120 देशांना स्वस्त दरात उपलब्ध होणाऱ्या जेनरिक औषधापासून 2026मध्ये वंचित राहावे लागणार आहे. जागतिक एड्स दिनाच्या पार्श्वभूमीवर या औषधाच्या उपलब्धतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यामुळे एड्सचा धोका वाढण्याची शक्यता आहे. शहादा तालुक्यातील चिरखान येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत पोस्ट विभागातर्फे पत्रलेखन उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SR Chaudhari होते.
KL राहुलच्या नेतृत्वाखाली भारताने पहिला वनडे सामना जिंकला. पण हा सामना संपल्यावर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या फलंदाजीबाबत एक मोठं वक्तव्य राहुलने केले आहे, ज्याबद्दल चर्चांना जोर आला आहे.
भारतीय संघाचा स्टार फलंदाज रोहित शर्मा वन डे क्रिकेटमध्ये नवा इतिहास रचत सिक्सर किंग बनला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध रांची येथे झालेल्या पहिल्या सामन्यात त्याने पाकिस्तानचा माजी कर्णधार शाहिद आफ्रिदीचा जुना विक्रम मागे टाकत वन डे इतिहासातील सर्वाधिक षटकार मारणारा फलंदाज म्हणून नवी नोंद केली. ICCने 2026च्या पुरुष T20 विश्वचषकाचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर केले असून भारताचा पहिला सामना 7 फेब्रुवारीला अमेरिकेविरुद्ध मुंबईत होणार आहे. सर्वांच्या लक्षात असलेला भारत पाकिस्तान लढतीची तारीखही निश्चित झाली आहे. हा सामना 15 फेब्रुवारी रोजी कोलंबो येथे सायंकाळी होणार असून पुन्हा एकदा दोन्ही प्रतिस्पर्ध्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आली होती. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची पाकिस्तानात एवढी दहशत माजली आहे की तो प्रत्येक पाऊल जपून उचलत आहे. याचाच परिणाम म्हणून पाकिस्तानने भारतीय सीमेत दहशतवाद्यांना पाठवण्यासाठी तयार केलेले 72पेक्षा जास्त लॉन्चपॅड आतील भागात हलवले आहेत. पाकिस्तानचा हा निर्णय सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. मात्र अद्याप पाकिस्तानच्या काही भागांमध्ये अद्याप दहशतवादी लॉन्चपॅड कार्यरत आहेत. मात्र त्यांनी सीमेवरील लॉन्चपॅड हलवले आहेत.
नंदुरबार येथील SA Mission English Medium High School, Nandurbar येथे शाळेचा 58वा वर्धापन दिन उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संयुक्त राष्ट्रांच्या वर्ल्ड अर्बनायझेशन प्रॉस्पेक्ट्स 2025 या ताज्या अहवालानुसार जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जपानची राजधानी टोकियोला मागे टाकून इंडोनेशियाची राजधानी जकार्ता हे आता जगातील सर्वात मोठे शहर बनले आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालातून हे धक्कादायक चित्र समोर आले आहे. दारूच्या नशेत वाहन चालविणाऱ्या चालकाविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.